तिचे नाव मांजराची गंमत. सकाळ झाली होती. मालकीनबाई आजारी असल्यामुळे झोपली होती. दूध तेवढ्यात दूधवाला येतो. दूध घ्या, दूध घ्या. मांजर विचार करतं, आपण दूध घेऊया. मांजर पातेलं घेऊन दरवाजाकडे येतं. दूधवाला मांजराला दूध देतं. मांजर दूध घेऊन स्वयंपाकघरात येतं. मांजराला एक उंदीर दिसतो. उंदीर चपाती खायला आला होता. मांजर उंदराच्या पाठीमागं लागतं. मांजराच्या हातातनं पातेलं खाली पडतं. दूधही सांडतं. मांजर उंदराला पकडण्यासाठी जात उंदीर बिळात शिरतो. दूधही सांडतं, उंदीरही सापडत
नाही.
नाही.
इकडं याला इकडं बघ.
याला म्हणतात ह्याचे सोडून पतीच्या पाठीमागे लागणे.